गोष्टीचे नाव आहे कोल्ह्याचे चातुर्य. एका गावातल्या लोकांनी वाघास पकडण्यासाठी एक पिंजरा तयार करून तो त्याच्या पाणी पिण्याच्या जागेजवळ ठेवला. एके दिवशी वाघ त्यात सापडला. त्या पिंजऱ्यातून बाहेर पडण्यासाठी वाघाने खूप धडपड केली, पण काहीच उपयोग झाला नाही. इतक्यात तेथून एक वाटसरू चालला होता. वाघ त्याला म्हणाला, अहो दादा, माझ्यावर दया करा आणि या पिंजऱ्यातून माझी सुटका करा. मी तुम्हाला अजिबात खाणार नाही. वाटसरूला त्याची दया आली. त्याने त्या पिंजऱ्याची कडी काढली. वाघ बाहेर आला आणि त्या वाटसरूला म्हणाला, मी तुला खाणार. वाटसरूला आश्चर्य वाटलं. इतक्यात रानातून एक कोल्हा येत होता. कोल्ह्याला संशय आलाच, तरीसुद्धा कोल्हा त्या वाटसरूला म्हणाला, तुम्ही आपल्या वाटेने का जात नाही? वाटसरू म्हणाला, हा वाघ मला जाऊ देत नाही ना, हा मला खाणार म्हणतो. मी याला या पिंजऱ्यातून सोडविले, ही माझी चूक झाली. कोल्हा म्हणाला, एवढा मोठा वाघ एवढ्याशा पिंजऱ्यात कसा काय मावला? माझा विश्वास बसत नाही. वाघोबा, तुम्ही त्यात बसून दाखविता का? वाघाच्या काहीच लक्षात आले नाही. तो सरळ त्या पिंजऱ्यात जाऊन बसला. त्याबरोबर कोल्ह्याने बाहेरून कडी लावली. कोल्ह्याचे चातुर्य पाहून वाटसरूने त्याचे आभार मानले आणि कौतुकही केले आणि आपल्या वाटेने निघून गेला. नंतर कोल्हा वाघास म्हणाला, ज्याने तुमचे प्राण वाचविले त्यालाच तुम्ही खायला निघालात. भोगा आपल्या कर्मांची फळं. गोष्टीचे तात्पर्य आहे, दुसऱ्यांना मदत करत असताना त्याच्यामुळे आपल्याला त्रास होणार नाही ना, याचा विचार नक्की केला पाहिजे.